या की आगलावे बाई. माय आगलावे बाई, काय सांगायचं, माणुसकी राहिली नाही. तुम्हाला पिंकीची पत्रिका दिली का? मला नाही दिली. अहं. अहो काय सांगू, मग घराला घर शेजारी चिटकून असून सुद्धा पण नाही दिली. जाऊ दे तिकडं. काय झालं माहिती का, पिंकी आणि जो पलीकडच्या गल्लीतला महाद्या, ती दोघंजण एकाच गाडीवर बसून सारखी फिरत होती. आणि ते पिंट्याच्या बाबांनी बघितलं आणि मला सांगितलं. आता सांगा, तुम्ही सांगा, शेजार धर्म म्हणून मी सांगायचं माझं कर्तव्य होतं का नाही? शेजार धर्म म्हणून मी त्या पिंकीच्या मायला सांगितलं तर तेवढंच डोळ्यात धरून बसली. हा, आणि त्यामुळं मला पत्रिका दिली नाही. नाही दिली तर नाही दिली, कोण हरकले जायला? आमचं काय वर आले पैसा? जाऊ दे बोंबलत. आजकाल काय कुणाचं चांगलं करायचं राहिले बाई? कुणाला चांगलं करायला सांगाय जावा, आपल्यावर उलटी होत्यात, नाहीतर काय. नाही नाही, माझं तरी काय चुकलं तुम्हीच सांगा. नाही सांगा, आमच्या पिंकीच्या लग्नात तिला दहा पंधरा साड्या अशाच देऊन टाकल्या राहिलेल्या. मला काय साड्यांचा ढिगारा पडलाय. आयर केला तर वेगळा, चांगली साडी आयर केली, दीड हजार रुपयाची साडी आयर केली आणि पाच सहा साड्या अशाच देऊन टाकल्या वरनं. आणि आणि काय सांगायचं, एवढं करून सुद्धा पण आज माझ्यावर उलटी झाली. जाऊ दे तिकडं, माझा स्वभाव आहे बाई सगळ्यांना भरभरून द्यायचं. आम्हाला नुसतं लोकांचं घ्यायचं माहिती नसते. हां, नाहीतर काय, आहेत असली जगात अजून उरपाटी. माय माझं काय चुकलं सांगा. मी सांगितलं पुरगी अशी अशी फिरायला लागल्या, तर मग चांगलंच सांगितलं ना. मी सांगितलं म्हणून तर पटकन लग्न ठरवलं आणि लगेच लग्नाची गाठ बांधून टाकली. सांगितलं नसतं तर कळलं बी नसतं तिला. हां, माझं उपकारच खरं तर मानायला पाहिजे. जाऊ दे माई, सगळं जगच कामापुरतं मामा आहे. आपण तर कशाला कुणाची अपेक्षा धरायची? हां, सगळं सोडून टाकायचं. आपल्याला सगळ्यांचं चांगलं करायचं वाटतंय म्हणून आपण जाऊन सांगतोय. बरं ते राहू दे, रुखवतात काय काय केले? हां, काय थोडंच होतं होय. कशाला करत्या गडबडीनेच लग्न लावून द्यायला लागले तर. मी सांगितलं म्हणून तर डोळे उघडले, नाहीतर कवाच त्या म्हाद्याबरोबर फर्रकन उडून गेली असती. हां, हातावर तुऱ्या ठेवून. आणि आज माझ्याच बरोबर वाईट व्हायला लागली. मी पण आता बघते किती दिवस राहत्या. हां, बिन बोलता किती दिवस राहते बघू. आत्ता लग्नासाठी मी एवढा मोठा टोप, पन्नास किलोचा टोप माझ्याकडेच आहे भाताचा, अख्ख्या गल्लीत कुणाकडे नाही. येईल की ह्याला, मग तवा बघतो की. हां, ते नव्ह आगलावे बाई, मग हुंडा किती दिलाय? हां, पंधरा लाख. अगं आमचंच देणं आहे तिने पाच लाख. सगळ्या गावाला खुळ्यात काढत असेल, मला खुळ्यात काढू शकत नाही. हां, कारण मीच सगळ्या गावाची खुळी आहे. आपलं मीच सगळ्या गावाला खुळं करू शकते. हां, काय नाही, नुसतं फेकायला लागले, नुसतं बोलबच्चन करायला लागले. काय आहे तिच्याकडं सांगायले? पंधरा हजार रुपयाचं दिलं असेल काहीतरी करून, आणि आल्या मोठी पन्नास काय पंचवीस लाख म्हणा. काय सांगायलीस बाई तुला? थांब, चार दिवस होते लग्न, मग कळेल तुला किती काय केलं होतं ते. हां, आता मस्त काय लोक आहे, तोंड आहे म्हणून बोलतात, बोलू दे. माया आगलं बाई, असं कुठं असते बाई? बोल ना तर बोल ना. पत्रिका देण्याचं कर्तव्य होतं का नाही तिथं? कुणाच्या तर हाताने पत्रिका द्यायची होती. हां.
मी येऊ दे ना तर नाही येऊ दे, असं कुठं असते बाई. अगं एवढ्या दिवस एवढ्या वर्षी एकत्र राहिलो, एकमेकाच्या शेजारी राहिलो, त्यांचं कर्तव्य होतं का नाही देण्याचं? कुणाच्या रे पोराकडं पाठवून द्यायची ना. आम्ही काही येणार नव्हतो का? आम्ही तेवढ्या वर्ष राहिलो होतो फक्त. नाही बाई, माणुसकीच नाही आज कुठल्या गोष्टीची. आता आता जावई भेटलाय ना पैसेवाला गबुळकं, मग कशाला आमची दिसत्या. नाही नाही, मी तर स्वतःहून काय बोलायला जाणार नाही बाई त्या बाईबरोबर. गरज असेल तर बोलू दे, नाही तर सोडून टाकू दे. हां, आम्ही कुठं मोकळं बसले लोकांच्या उचापत्या करायला, आम्हाला मरणाची कामं. चला बाई, स्वयंपाक करायला.